बोला. रावेरमध्ये एकूण अ, सुरुवातीला एकोणतीस उमेदवार होते. त्याच्यापैकी पाच उमेदवारांनी माघार घेतली. त्याच्यामुळं चोवीस उमेदवार निवडणूक लढवणारे शिल्लक राहिलेले आहेत आणि एक नोटा. अशा रीतीनं बॅलेट पेपर आता पंचवीस लोकांचा राहील आणि दोन बीयू लागतील. जळगावमध्ये एक लागत असेल तर रावेरमध्ये दोन बीयूवर मतदान होणार आहे. त्याच्यामुळं पंचवीस उमेदवार, चोवीस उमेदवार प्लस एक नोटा, अशा रीतीनं पंचवीस बटन जे आहेत बीयूवरचे ते ओपन राहतील. दुसरं, सहा अ, पाच लोकांनी उमेदवारी परत घेतलेली आहे. त्यांचे नावं आम्ही पब्लिश केलेले आहे. सिम्बॉल अलॉटमेंटमध्ये आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडं पहिल्या प्रिफरन्सला तीन व्यक्तींनी बॅट मागितलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला ते त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये लॉट काढावं लागले आणि लॉट काढून मग आम्ही ज्यांच्या नावाने चिठ्ठी निघाली त्यांना बॅट हे चिन्ह दिलेलं आहे आणि इतर अ, व्यक्तींच्या बाबतीत, उमेदवारांच्या बाबतीत आम्ही त्यांना त्यांच्या प्रिफरन्सप्रमाणे किंवा आर ओच्या प्रिफरन्सप्रमाणे आम्ही त्यांना चिन्ह वाटप करून दिलेलं आहे. नाव नाव बदलामध्ये फक्त दोन आम्ही मान्य केलेलं आहे. एक आहे इंजिनियर, त्यांनी सुरुवातीला लिहिण्यासाठी अ, अर्ज दिला होता आणि दुसरे आहे शेवटी एक सर लिहिण्यासाठी अर्ज दिला होता. त्या दोघांचं मान्य केलेलं आहे. अदरवाईज बाकीचे दोन लोकांचे अर्ज होते ते आम्ही रिजेक्ट केलेले आहे, कारण त्यांनी त्याच्यामध्ये एकशे आठ वगैरे काहीतरी ऍड करा असं लिहिलेलं होतं. त्यामुळे ते काही पॉप्युलरली नोन नाव नाही असं गृहीत धरून आम्ही ते काही मान्य केलेलं नाही. अशा रीतीने एकूण चोवीस उमेदवार प्लस एक नोटा आणि दोन बीयू रावेरसाठी लागतील.
सर, एक अ, अपक्ष उमेदवार आहेत अ, प्राध्यापक आशिष जाधव नावाचे. त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे रक्षाताई खडसे यांच्या उमेदवारी.
हा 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 रेफरन्स नहीं किया लेकिन उसका ये डालना सी ऑफिस का
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जी नोटीस काढलेली आहे एकशे पस्तीस कोटीची वसुली, ती महसूल विभागानेच काढलेली आहे.
अच्छा सर, ठीक है, ठीक है.
तर मग आता आक्षेप नोंदवून काही कारवाई झाली असं त्यांचं.
नाही नाही ऐका, या विषयाबद्दल टोटली एक गोष्टी आहे की आदरणीय रिटर्निंग ऑफिसर महोदयांनी आपला लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे आणि एक वेळा त्यांनी लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे. त्या लेखीचा निर्णय सगळ्यांना जग जाहीर आहे आणि त्या लेखीचा निर्णय अं, म्हणजे ऑलरेडी म्हणजे प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्याच्या वर काय बोलणं योग्य नाही आहे. जो निर्णय आहे आणि ते स्पीकिंग ऑर्डर, डिटेल्ड ऑर्डर त्यांनी दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या सगळे हिशोब त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि as per Election Commission of इंडियाच्या गाईडलाईन्स प्रमाणे बा- निर्णय जो काही आहे ते अगदी योग्य निर्णय घेण्यात आला.
Pinate साहेबांकडे पिनाटे साहेबांकडे तक्रार नाही.
त्यांनी निर्णय दिलाय की नाही?
कोणती?
ते प्राध्यापक डॉक्टर आशिष जाधव.
हा, त्यांच्या त्यांच्या बाबतीत त्यांनी एकशे आठ वगैरे काहीतरी लिहिण्याची मा- मागणी केलेली आहे, पण आपण त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन असं म्हणलं हा.
एकशे आठ नाही, अ, रक्षाताईंच्या उमेदवारी संदर्भात त्यांचा
एक कॅन्डिडेटनी दुसरं
तिथं आज आक्षेप अर्ज आलाय. ज्या दिवशी स्क्रुटिनी होती त्या दिवशी एकच अर्ज होता वसंत कांडेलकर यांचा. त्या दिवशी त्याच्याबद्दलचा निर्णय दिलेला आहे. त्यांनी आज काहीतरी आता एक अर्ज आणून दिलेला आहे मला, पण ते स्क्रुटिनी झाली त्या दिवशीच व्हॅलिड झालेला आहे.
उसके बाद वो अर्ज अ, येत नाही.
आज आता काय?
ठीक आहे. अच्छा, झाला हे विषय.
Maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.